म्हणा, ही मितभाषी असतात.
हो.
एखादा मनुष्य प्रचंड मोठ्या प्रमाणावरती आर्टिक्युलेट असतो, त्यांना ही अडचण येत नाही. किंवा काही विषयच असे असतात की ते डेफिनेटिव्ह असतात. आता स्टॅटिस्टिकल ट्रेंडवर बोलायचे तर मला स्टॅटिस्टिक्स वापरावंच लागेल.
एक्झॅक्टली.
ते स्टॅटिस्टिक्स मला जितकं माहिती असलं पाहिजे तितकं त्या श्रोत्यावर ते हॅमर होत राहावं लागतं. त्याकरता मला पॉवर पॉईंट वापरावंच लागेल.
बरोबर.
फक्त तुम्ही त्याच्या पलीकडे जर आपण गेलो तर माझी पद्धत तर सांगतो, ती फार मोठी काय आदर्श नसेल. शेवटी मी म्हणलं तसं तुम्ही बोलत असाल मग तुम्ही वक्ता म्हणून बोला, तुम्ही म्हणला तसं वेगवेगळ्या प्रसंगाने तुम्ही कशाशी कम्फर्टेबल आहात हे महत्वाचं आहे. सगळ्या ठिकाणी तुमचे मॉनिटर्स स्क्रीन्स मिळतील अशी स्थिती नव्हती.
नव्हतीच.
आणि मग एकदा त्याची सवय झाल्यानंतर आळशीच असल्यामुळं आता कोण नव्यानं करणार असं ते झालं.
बरोबर, बरोबर.
आणि नंतरच्या काळात काय झालं, मी ही लक्झरी अफोर्ड करू शकलो ऑफिसात किंवा बाहेर, कारण मोठ्या पदावर काम केल्यामुळे खालती तुमचे कलिग असायचे, त्या पिढीचं मोबाईल, कॉर्डलेस, लॅपटॉप याच्याशिवाय चालतच नाही.
अगदी.
तर बाबा डेटा स्लाइड तुझ्याकडे, ऑफिस प्रेझेंटेशन तू करून टाक, बाकीचं जे पॉलिसी आणि इम्प्लिमेंटेशन आहे ते मी बघतो. असं झालं तर ही फॅसिलिटी प्रत्येकाला असेल असं नाही. तरी सुद्धा मी पॉवर पॉईंट करत नाही, पण त्याच्याबद्दलची माझी पद्धत अशी आहे. कारण काय होतं, मी म्हणलं तसं मी घरी वाचतो, ऑफिसात वाचतो, एअरपोर्टवर वाचतो, विमानात वाचतो. हल्लीच फक्त संध्याकाळी कारमध्ये वाचत नाही, कारण बाहेरच्या अंधारात त्या कार लाईटमध्ये काही वेळेला अडचण होते. त्यात ती विशेषतः ग्लॉसी पेपर असेल तर फार पंचायत होते, इकॉनॉमिस्ट नाही वाचतायत.
एक्झॅक्टली.
तर माझी अशी पद्धत आहे, मी दिवसभरात जे वाचलेलं असतं, समजा मी या विषयावर वाचतोय, कारण काय बाबा आज ParagNesarikar सर माझी मुलाखत घेणार आहेत, साधारणपणे हा टॉपिक आहे. असं जर आज सकाळी अकरा वाजता मी तुमच्याकडे रेकॉर्डिंगला येणार असेल तर कालच्या रात्री किंवा दुपारपासूनच ती प्रोसेस डोक्यात चालू होते. पराग नेसरीकरांची ही बॅकग्राऊंड आहे, माझा ऑडियन्स असा असेल, त्यामुळे मला तुम्ही मानधन किती देणार आहात हा एक वेळ मी आयोजकांना प्रश्न विचारते, बाबा ऑडियन्स कोण आहे तुझा, एज ग्रुप काय आहे, का एज ग्रुपनुसार गुंतवणुकीकडे @Finance कडे बदलण्याचा दृष्टिकोन बदलतो.
बरोबर. बिलकुल, बिलकुल.
मग ते असं डोक्यात कुठेतरी चक्र चालतं, ते इतकी वर्ष या क्षेत्रात काम केलं, इतकी वर्ष तोंड चालवण्याचा व्यवसाय करतोय. तर मग रात्री झोपायच्या आधी, आणि मी अजूनही कागद पेन्सिलवाला आहे, मला ते आयपॅड, थिंग्स टू do वगैरे नाही जमत. म्हणजे माझ्या अजून पटकन लक्षात येत नाही की मोबाईलमध्ये घड्याळ पाहताय, तर माझ्या आजही मनगटल घड्याळ आहे.
येस.
मी कागदावरती दहा बारा पॉईंट अगदी पेन पेन्सिल घेऊन करतो.
बरं.
पूर्वीच्या काळी तर मी पाटी, काळी पाटी असायची ना शाळेची, त्याच्यावर रुळाने लिहायचो.
हो. अच्छा.
माझी बरीचशी पुस्तकं आज मी कागद पेनानं लिहिलेली.
वाह!